पत्रकार परिषद घेतो. काय खुलासा आहे तुमचा, काय आरोप आहे तुमचा?
अ, दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्यामार्फत संगमनेर इथे अ, कारवाई करून तीन आरोपी दोन वेगळ्या वेगळ्या गुन्ह्यात अ, निर्धारित शासकीय नियम नियमापेक्षा जास्त मद्यसाठा सापडल्यामुळं त्या आरोपीवर गुन्हा नोंद झालेली आहे. संबंधित जे आरोपी आहेत त्यांच्याकडे अनुक्रमाने पहिल्या गुन्ह्यात एकोणतीस सीलबंद बाटल्या सापडल्या म- विदेशी मद्याच्या, त्याचं मूल्य आहे सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. दुसऱ्या गुन्ह्यात आरोपीकडं चोवीस आणि दहा अशा दोन प्रकारे मद्यसाठा सापडला आहे. त्याचं प्रत्येकी अनुक्रमाने व्हॅल्युएशन पकडलं तर पाच हजार चाळीस आणि बावीसशे रुपये असं होत आहे. आता ज्यावेळेस ही एफ आय आर आमच्या निदर्शनात आली तर त्याच्यात आमचाही नामोल्लेख होता, त्यामुळं आणि काही वर्तमानपत्राने बातमी छापल्यामुळं आम्हाला समोर येऊन आमची बाजू मांडण्यासाठी स्पष्टीकरण द्यायची वेळ आली. तर संबंधित घडलेल्या प्रकारात त्यांनी आरोपपत्र एफ आय आरमध्ये वेदांत वाईन्सचा नामोल्लेख केला आहे. आम्ही ज्यावेळेस एफ आय आरचा अभ्यास केला आणि आमच्या स्टाफची आम्ही चौकशी केली आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की संबंधित कुठल्याही व्यक्तीला असा कुठल्याही प्रकारचा ठोक मद्यसाठा त्या दिवशी देण्यात आलेला नाही. आता त्यांच्याकडे सापडलेला जो मद्यसाठा आहे त्या संदर्भात किंवा त्यांची जी मोडस ऑपरेंडी किंवा का काम करण्याची पद्धत आहे, तर ते हे व्यक्ती जनरली ड्राय डेच्या आदल्या दिवशी मोठ्या प्रमाणात मद्यसाठा किंवा ठोक प्रमाणात मद्यसाठा घ्यायचा प्रयत्न करतात, पण वाईन शॉपला मद्यसाठ्याचे नियमाला जी मर्यादा आहे त्याच्यामुळे त्यांना ते शक्य होत नाही. अशा वेळेस ते एक ते दोन व्यक्ती जे त्यांच्या संदर्भ संबंधातले असतात त्यांना वेगवेगळ्या वेळा वेगवेगळ्या व्यक्तीसमोर वाईन शॉपमध्ये पाठवतात आणि तो मद्यसाठा हस्तगत करतात. संबंधित मद्यसाठा हस्तगत केल्यानंतर ते एकत्रित करून त्याची विक्री करतात. ही ही त्यांची कार्यपद्धत आहे आणि आम्हाला असं वाटतं की ह्या प्रकरणात पण त्यांनी याच प्रकारे कार्यपद्धतीची अवलंबना केली असेल.
ठीक आहे ना. हाच.